नमस्कार मंडळी, मी ज्योतिष शास्त्री सौ कल्याणी कुलकर्णी म्हणजेच तुमची Astrodost KK. आपले स्वागत आहे नक्षत्र ज्योतिष या चॅनलवर. भविष्य सांगण्याआधी एक महत्त्वाची गोष्ट सांगू इच्छिते. प्रत्येक राशीच्या हजारो लाखो कुंडल्या असतात, म्हणून जरी राशी एक असली तरी प्रत्येक व्यक्तीची कुंडली वेगळी असते आणि त्यानुसार भविष्य देखील थोडंफार बदलते. म्हणून तुमची कुंडली दाखवून योग्य मार्गदर्शन मिळवा. व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे. अधिक मार्गदर्शनासाठी तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता. ज्योतिष म्हणजे भविष्य ठरवणारे साधन नाही, ते फक्त योग्य दिशा आणि मार्गदर्शन देणारा प्रकाश आहे. आपले प्रारब्ध, आपले नशीब हे आपल्या कर्तृत्वावर अवलंबून असते. त्यामुळे कर्तृत्वाला प्राधान्य द्या आणि नक्षत्र ग्रहांचा अभ्यास करून फक्त योग्य मार्गदर्शन मिळवण्याचा प्रयत्न करा. आज व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत सिंह राशीच्या लोकांसाठी डिसेंबर महिना कसा असेल. प्रथम ग्रहस्थिती पाहूया. प्रथम स्थानात सिंह राशी असून केतू ग्रहाचे भ्रमण या स्थानावरून होत आहे. द्वितीय स्थानात कन्या राशी आहे. तृतीय स्थानात तूळ राशी आहे. चतुर्थ स्थानात वृश्चिक राशीत रवी, बुध, शुक्र या ग्रहांचे भ्रमण होत आहे. पंचम स्थानात धनु राशी असून या स्थानातून मंगळ ग्रहाचे भ्रमण होत आहे व डिसेंबरच्या उत्तरार्धात रवी व शुक्र ग्रह या स्थानातून भ्रमण करतील. षष्ठ स्थानात मकर राशी आहे. सप्तम स्थानात कुंभ राशी असून राहूचे भ्रमण या स्थानावरून होत आहे. अष्टम स्थानात मीन राशी असून शनी व नेपच्यून या ग्रहांचे भ्रमण या स्थानावरून होत आहे. नवम स्थानात मेष राशी येत आहे. दशम स्थानात वृषभ राशी असून हर्षलचे भ्रमण या स्थानावरून होत आहे. अकराव्या स्थानात मिथुन राशीत गुरु ग्रहाचे भ्रमण होत आहे. बाराव्या स्थानात कर्क राशी आहे. या ग्रहस्थितीमुळे डिसेंबर महिन्यात सिंह राशीवर पुढील प्रमाणे प्रभाव दिसतील. चला तर मग पाहूया सिंह राशीच्या लोकांचे डिसेंबर महिन्यात आरोग्य कसे असेल. या महिन्यात आरोग्याचा विचार केला तर तब्येत नरम गरम राहणार. व्हायरल इन्फेक्शन होण्याची शक्यता आहे. षष्ठेश शनी अष्टमात गेला आहे, तो पण जलतत्वाच्या राशीत आहे, त्यामुळे सर्दी खोकला होण्याची शक्यता आहे. रोग प्रतिकार शक्ती कमी होऊ शकते, त्यामुळे योग्य ती काळजी घेणे गरजेची आहे. यापुढे आपण आर्थिक स्थिती कशी असेल हे पाहूया. आर्थिक स्थिती चांगली राहील. धनस्थानाचा स्वामी बुध चतुर्थात आहे व इच्छापूर्तीच्या स्थानात गुरु महाराज विराजमान आहे, त्यामुळे या महिन्यात इच्छा आकांक्षा पूर्ण होण्याची शक्यता आहे. घर किंवा गाडी घेण्याचा विचार करत असाल तर या महिन्यात तुमचे स्वप्न पूर्ण होण्याची शक्यता आहे. गृहसौख्य व वाहन सौख्य चांगल्या प्रकारे आहे.
यानंतर आपण करियर व व्यवसाय कसे असेल हे पाहूया. पंचमस्थ मंगळामुळे विद्याभ्यासात अडथळे येऊ शकतात. मनाची एकाग्रता होणार नाही, मात्र मैदानी खेळांमध्ये यश मिळू शकते. व्यवसाय धंद्यामध्ये अचानक नवीन घडामोडी येतील. पटकन कोणावर विश्वास ठेवू नका. कोणतेही कागदपत्र नीट पाहून वाचून मगच कुठलाही निर्णय घ्या. प्रेम व कौटुंबिक जीवन कसे असेल हे पाहूया. कौटुंबिक जीवन चांगले असेल. मातृसौख्य चांगले मिळणार आहे. फुले, छोटी छोटी झाडे, आपले टेरेस गार्डन असा प्रत्येकाचा एक जिव्हाळ्याचा भाग असतो. ज्यांना या गोष्टीची आवड असेल ते छानशी आपली बाग फुलवू सजवू शकतात आणि या गोष्टीमुळे मनाला एक वेगळाच आनंद मिळणार आहे. बाकी डिसेंबरच्या उत्तरार्धात वैवाहिक जीवनात किरकोळ वादविवाद होण्याची शक्यता आहे, काळजी घ्यावी. सिंह राशीच्या लोकांसाठी शुभ रंग हा नारंगी व लाल आहे. शुभ अंक एक, दहा, एकोणावीस हे आहे. शुभ दिशा पूर्व दिशा आहे. या राशीच्या लोकांनी उपाय जो करायचा आहे तो म्हणजे गायत्री मंत्राचा जप करायचा आहे व सूर्याला रोज अर्घ्य द्यायचे आहे आणि सूर्याचं दर्शन करायचे आहे. ही होती सिंह राशीची डिसेंबर महिन्यातील सविस्तर माहिती. व्हिडिओ उपयोगी वाटल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. अधिक माहितीसाठी माझा संपर्क क्रमांक आहे double eight zero five seven eight two seven zero four. मी सौ कल्याणी कुलकर्णी. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. नमस्कार.